श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे vatpurnima, तसेच आज ज्येष्ठ पौर्णिमा आणि मंगळवार देखील आहे. आज आपण जर काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. आता भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्की कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा तुमच्या कुलदेवीचे नाव लिहायला विसरू नका. आता वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्या कुलदेवीची सेवा करणे याला देखील खूप महत्त्व आहे. अगदी तुम्ही वडाच्या झाडाखाली 5 सुवासिनींची ओटी भरलेली असेल तरी पण या दिवशी आपण आपल्या कुलदेवीची ओटी भरायला विसरायचं नाही. आता ओटी भरण्यासाठी साडीच पाहिजे असेही काही नाही. या दिवशी फक्त आपण गहू आणि आंब्याने आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. आपण आपले डोळे बंद करायचे आहे. आपण कुलदेवीच्या मूळ स्थानावरती गेलो आहोत असे गृहीत धरायचे आहे आणि आपण आपल्या कुलदेवीचं नाव घेऊन आपण घरामध्येच ओटी भरायची आहे. माता लक्ष्मीसमोर तुम्ही ही ओटी भरू शकता. ही ओटी आपण दिवसभर तसेच माता लक्ष्मीसमोर ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी हे गहू तुम्ही दळायला देतात तेव्हा त्यामध्ये टाकायचे आहे. तसेच तो आंबा आपण स्वतः किंवा घरातील सर्व व्यक्तींनी खायचा आहे. तसेच या दिवशी आपण आपल्या पतीवरून देखील काही वस्तू ओवाळून टाकायच्या आहे. भरपूर वेळा आपण बघतो की आपल्या पतीची पाहिजे तशी प्रगती होत नाही. ते कितीही मेहनत घेतात पण त्यांना कष्टाचे फळ मिळत नाही किंवा त्यांना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही किंवा अगदी त्यांना दारूचे व्यसन आहे किंवा इतरही काही अडचणी अडथळे असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर आपण हातामध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे आणि हे तांदूळ आपण आपल्या पतीवरून ओवाळून टाकायचे आहे. आपण 7 वेळा ओवाळायचं आहे. ओवाळताना म्हणायचं आहे, माझ्या पतीला जी काही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी माझ्या पतीच्या मागे असतील तर ते पूर्णतः दूर होते. त्यानंतर हे तांदूळ आपण पक्ष्यांना खायला द्यायचे आहे किंवा तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केले तरी पण चालेल. आता या दिवशी आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत काही वस्तू जाळायच्या आहे. तसेच आपण एक दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी अडथळे नक्कीच दूर होतील. आपल्या घरामध्ये देखील नजरबाधा ही झालेली असते पण आपल्याला ही गोष्ट कळून येत नाही. आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती आली की ती येऊन गेल्यानंतर अचानक कोणीतरी आजारी पडतं किंवा इतरही काही आपल्याला समस्यांना सामोरे जावे लागते. त्यामुळे आपण जो काही उपाय करत आहोत त्या उपायाबद्दल आपण कोणालाही सांगायचं नाही. अगदी शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, भरपूर वेळा आपण कोणाला तरी सांगतो, मग आपण जो काही उपाय केला तर तो सफल ठरत नाही. कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगलेच वाटते असे नाही. त्यामुळे कोणालाही न सांगता गुपचूप आपण हा उपाय करायचा आहे.
तर सर्वात प्रथम देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे, तुळशीजवळ देखील एक दिवा लावायचा आहे. कारण की जेव्हा एखाद्या प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये आपण एखादा उपाय करत असतो तर तो उपाय नक्कीच सफल ठरत असतो. आता आपण कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे किंवा अगदी मातीची पंती घेतली तरी पण चालेल. त्यामध्ये आपल्याला थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे. त्यानंतर आपल्याला 2 लवंगा घ्यायच्या आहे. लवंगा या साबूत असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, अशा 2 लवंगा घ्यायच्या आहे किंवा अगदी तुम्ही 5-7 लवंगा घेतल्या तरी पण चालेल. नंतर आता आपल्याला भीमसेनी कापराच्या 4 ते 5 वड्या टाकायच्या आहे. तसेच आपल्याला गाईचं शुद्ध तूप घ्यायचं आहे आणि हे गाईचं शुद्ध तूप त्यावरती टाकायचं आहे. आता आपल्याला याचा जाळ करायचा आहे आणि हा धूर आपल्याला सर्व घरामध्ये पसरवायचा आहे. अगदी बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये हा धूर पसरवायचा आहे. आता हा धूर पसरवत असताना आपण ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करतच राहायचा आहे. अगदी बेडरूममध्ये, हॉलमध्ये हा धूर पसरवल्यानंतर हे कापूर जाळण्याचं भांडं आपण उंबरठ्याजवळ ठेवायचं आहे आणि हा उपाय करत असताना आपला मुख्य दरवाजा, खिडक्या आपल्याला उघड्या ठेवायच्या आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता दूर होईल व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार देखील होईल. भरपूर वेळा आपल्या मुलांची देखील प्रगती होत नाही किंवा इतरही काही अडचणी अडथळे असतात, तर त्यासाठी तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. त्यानंतर थोडा वेळ उंबरठ्याजवळ हे तसंच जळून द्यायचं आहे. वाटलंच तर तुम्ही त्याच्यामध्ये आणखीन 1 ते 2 कापराच्या वड्या जास्त टाका. तसेच त्यामध्ये आपण शुद्ध तूप देखील टाकायचं आहे. आता यानंतर आपल्याला या दिवशी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर एक दिवा आपण आपल्या पितरांसाठी देखील प्रज्वलित करायचा आहे आणि एक दिवा आपली जी काही आर्थिक टंचाई चालू आहे तर ती दूर होण्यासाठी प्रज्वलित करायचा आहे. आता सर्वात प्रथम आपण एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपण कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामेही होत असतात. त्या स्वस्तिकवरती थोडेसे अखंड अक्षदा अर्पण करायचे आहे. आता आपल्याला थोडीशी हरभरा डाळ घ्यायची आहे. पिवळ्या रंगाची हरभरा डाळ घ्यावी, कारण की हरभरा डाळ ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. तसेच पिवळा रंग देखील भगवान विष्णूंना प्रिय आहे. आता ही हरभरा डाळ आपण त्या प्लेटमध्ये टाकायची आहे आणि आपण मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. आता मातीची पंती घेणार असाल तर ती व्यवस्थित असावी, कुठेही तुटलेली फुटलेली असेल तर अशी मातीची पंती आपण चुकूनही घ्यायची नाही. आपण व्यवस्थितच मातीची पंती घ्यायची आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध तूपच टाकायचं आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. दुहेरी वातीची एक वात करून त्यामध्ये टाकावी. त्या वातीला देखील आपण हळदी कुंकू लावावं. आता शुद्ध तूप नसेल तर अशा वेळेस तुम्ही तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा वापर केला तरी पण चालेल. या दिव्यामध्ये देखील आपण चिमूटभर हळद टाकलेली आहे, पण दिव्याला देखील आपण हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. आता हा दिवा देवघरामध्ये थोडा वेळ ठेवायचा आहे आणि आपल्याला काही सेवा करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तर आपण भगवान विष्णूंचं विष्णू सहस्रनाम पठण करायचं आहे. आता विष्णू सहस्रनाममध्ये भगवान विष्णूंच्या 1000 नावांचा उल्लेख आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर अशा वेळेस तुम्ही मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल, पण आपण विष्णू सहस्रनाम आवर्जून पठण करायचंच आहे.
आता विष्णू सहस्रनाम म्हणून झाल्यानंतर आपण माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकम देखील 11 वेळा म्हणायचं आहे. अगदी हे म्हणण्यासाठी देखील जास्त काही वेळ लागत नाही. तुम्ही मोबाईलवरती लावून दिलं, श्रवण केलं तरी पण चालेल, पण या दोन सेवा आपण करायच्याच आहे. आता या दोन सेवा करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, तर ती तुम्ही भगवान विष्णू माता लक्ष्मीला सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो स्थिर राहत नाही, संतान प्राप्ती होत नाही, विवाह जुळून येत नाही, नोकरी मिळत नाही, जी काही समस्या आहे तर ती भगवान विष्णू माता लक्ष्मीला अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण सांगायची आहे. आता आपली इच्छा मनोकामना सांगून झाल्यानंतर हा दिवा उचलायचा आहे आणि मुख्य दरवाजाच्या बाहेर आपण हा दिवा ठेवायचा आहे. उजव्या साईडला आपण अगदी दरवाजाकडे तोंड करत हा दिवा ठेवायचा आहे. यामुळे आपल्याला भगवान विष्णू माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. आता हा दिवा किती वेळ प्रज्वलित ठेवायचा, तर रात्री 12 वाजेपर्यंत जर आपल्याला हा दिवा प्रज्वलित ठेवणे शक्य असेल तर आवर्जून रात्री 12 वाजेपर्यंत हा दिवा प्रज्वलित ठेवावा किंवा अगदी तुमची पूजा सेवा झाल्यानंतर कमीत कमी 1 ते 2 तास हा दिवा प्रज्वलित राहील याची आपण काळजी घ्यायची आहे. आता यानंतर दुसऱ्या दिवशी ही जी काही हरभरा डाळ आहे तर ती तुम्ही तुमच्या स्वयंपाकामध्ये वापरली तरी पण चालेल. तसेच जेव्हा तुम्ही पुरण बनवता तेव्हा देखील या डाळीचा वापर करू शकता. आता या दिवशी आपण पितरांसाठी देखील एक दिवा लावायचा आहे. तर आपण मातीची पंती घ्यायची आहे, हिच्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे, तसेच दिवा प्रज्वलित करायचा आहे, यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. हा दिवा आपण आपल्या किचनमध्ये प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा जेव्हा ठेवतो तेव्हा आपण आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे, पितरांकडे माफी मागायची आहे. आपण म्हणायचं आहे, माझ्याकडून जर काही चुकभूल झाली असेल, घरातील लहानाकडून मोठ्यांकडून जर काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल आम्हाला माफ करावे, पण इथून पुढे आमच्याकडून जशी सेवा होईल तशी सेवा आम्ही तुमची नक्की करू. आणि ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करत आपण हा दिवा आपल्या किचनमध्ये ठेवायचा आहे. अगदी तुम्ही जिथे फिल्टर ठेवलेलं असेल किंवा जिथे पाण्याचा माठ हंडा असेल तर अशा ठिकाणी हा दिवा ठेवावा, कारण की तिथे आपल्या पूर्वजांचा पितरांचा वास असतो अशी मान्यता आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.